नमस्कार. मुंबई उच्च न्यायालयामध्ये चौथी पास उमेदवारांच्यासाठी नोकरीची सुवर्ण संधी आहे. यासाठी महिला आणि पुरुष दोघेही अर्ज करण्यास पात्र आहेत आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे ती सोळा ऑगस्ट आहे. सोळा ऑगस्टपूर्वी तुम्हाला तुमचे जे अर्ज आहेत ते स्पीड पोस्टाने पाठवायचे आहेत. या भरतीबद्दलची आपण संप संपूर्ण माहिती जाणून घेऊया. ही भरती जी आहे ही मुंबई मुंबईमध्ये आहे आणि या, या ठिकाणी स्वयंपाकी पदासाठी ही भरती आहे आणि वयमर्यादा जी आहे ती अठरा ते त्रेचाळीस वर्ष आहे. तसेच तसेच याची जी पात्रता जी आहे ती पात्रता आहे ती अठरा ते अठरा ते अडतीस वर्ष आहे आणि जे मागासवर्गीय वर्गातील जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी पाच वर्ष सवलत आहे, म्हणजे त्यांना त्रेचाळीस वर्ष वयमर्यादा आहे. या अर्जाची जी काही नियम आणि अटी आहेत ते आपण जाणून घेऊया. इथे आपण बघू शकता की जो अर्ज करणारा उमेदवार म्हणजे त्याचं चारित्र्याचं जे जे सर्टिफिकेट वगैरे असेल ते किंवा त्याच्यावरती कोणताही गुन्हा दाखल नसावा, तसेच अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे एकापेक्षा जास्त लग्न झालेलं नसावं. दुसरी गोष्ट आहे इथे अर्जाचं शुल्क आहे. इथे तुम्ही पाहू शकताय की अर्ज अर्जाचं शुल्क जो आहे तो तुम्हाला काय करायचं आहे, तीनशे रुपयाचा फक्त डिमांड ड्राफ्ट जो आहे तो अर्जासोबत पाठवायचा आहे. एखाद्या बँकेमधून तुम्ही तीनशे रुपयाचा डिमांड ड्राफ्ट आहे तो इथे दिलेल्या माहितीनुसार या नावाने तुम्हाला डिमांड ड्राफ्ट तुम्हाला बनवायचा आहे. याबद्दलची जी काही सविस्तर माहिती आहे तुम्ही सरकारी याबद्दलची जी संपूर्ण माहिती आहे तुम्ही डब्ल्यू डब्ल्यू डॉट sarkari Yojana G R dot com ही वेबसाईट तुम्ही गुगलमध्ये सर्च करा, मी स्क्रीनवरती ते तुम्हाला दिसतच असेल. तसेच निवड प्रक्रिया जी आहे ती अर्जाची म्हणजे ते त्यांच्या त्यांच्याकडे जे काही अर्ज जे जमा होतील ते अर्ज अर्ज वगैरे ते काय करतील ते निवडून त्यातून उमेदवारांची ते निवड करणार आहेत. इथे तुमची पन्नास मार्काची परीक्षा असणार आहे. इथे पाहू शकताय तुम्ही जी पन्नास मार्काची जी परीक्षा असणार आहे यामध्ये स्वयंपाकाची प्रात्यक्षिक परीक्षा म्हणजे तुमची जी परीक्षा जी आहे स्वयंपाक वगैरे तिथे तुम्हाला करावं लागणार आहे. तुम्हाला जे काय भाजी चपाती वगैरे जे काही तुम्हाला जे रेसिपी येतात त्यानुसार तुम्हाला ते सांगतील, ते तुम्हाला एक वेळ तिथे तुम्हाला करावं लागणार आहे. हे याच्यासाठी तुम्हाला तीस गुण असणार आहेत आणि पंधरा मार्क तुम्हाला कमीत कमी पंधरा मार्क याच्यामध्ये मिळाले पाहिजे. शारीरिक कार्यक्षमता आणि तोंडी मुलाखत हे एक नॉर्मल आहे, याच्यामध्ये एवढं काय हार्ड काम नाही आहे की एक याच्यामध्ये तुम्हाला सहज वीस पैकी वीस गुण मिळून जातात. कागदपत्र आपण जाणून घेऊया. इथे कागदपत्र जे आहेत कोणकोणती लागणार आहेत इथे कागदपत्र, इथे महत्त्वाच्या कागदपत्राबद्दल आपण बोलूया. जसं की आधार कार्ड आहे, परत तुमचं आधार कार्ड आहे आणि तुमचे जे काही सर्व डॉक्युमेंट आहेत त्याची झेरॉक्स, त्या झेरॉक्सवरती तुमची स्वतःची सही केलेली हवी आहे. त्याच्यानंतर तुमचा इयत्ता चौथी, दहावी किंवा बारावी किंवा डिप्लोमाचे शैक्षणिक गुणपत्र किंवा प्रमाणपत्र, म्हणजे तुमच्या शैक्षणिक पात्रतेसाठी तुमचं दहा चौथी चौथीचं, दहावीचं किंवा बारावीचं किंवा तुम्ही डिप्लोमा केला असेल तरी त्याचं सर्टिफिकेट इथे आवश्यक आहे. म्हणजे इयत्ता चौथी उमेदवार जे आहेत ते सुद्धा इथे अर्ज करण्यास पात्र आहेत. दहावी असेल तरी चालेल, बारावी असेल तरी चालेल. जन्म प्रमाणपत्रासाठी तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला लागेल, जन्माचा दाखला, जन्माचा उल्लेख असलेले दहावीचे प्रमाणपत्र यापैकी कोणतेही एक.
स्वयंपाक कामाचा अनुभवाचा दाखला. आता हा अनुभवाचा दाखला तुम्हाला कुठून मिळेल की जिथे तुम्ही जर का समजा एखादा हॉटेल वगैरे असेल किंवा कुठेही तुम्ही जर का समजा तुम्ही स्वयंपाकाचं म्हणजे कुकचं जे काम केलं असेल तर तिथून तुम्ही त्यांचा अनुभवाचा तुम्ही दाखला घेऊ शकता. तसंच अर्जदार आणि यांना बनवता येणारी पाककृती पदार्थांची यादी अर्जासोबत जोडणे आहे. म्हणजे तुम्हाला जे काही पदार्थ येतात बनवता येतात तर त्याची तुम्हाला यादी त्या अर्जासोबत जोडायची आहे. तसेच इथे जातीचा दाखला आहे, आदिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट आहे, दिव्यांग असल्यास, अपंग वगैरे असल्यास तर तसं त्याचं प्रमाणपत्र लागेल. त्यानंतर काय सेवा योजना कार्यालय नोंदणी असल्या म्हणजे जर का तुमची सेवा योजना जी सेवा योजना कार्यालयामध्ये नोंदणी असेल तर तसं सर्टिफिकेट लागेल. याच्यामध्ये काय हे एवढे सर्व डॉक्युमेंट जे दिलेले आहेत ते एवढे कंपल्सरी डॉक्युमेंटची आवश्यकता नाही आहे. जे महत्त्वाचे आहेत तेच तुम्हाला द्यायचे आहे. ते त्याच्यामध्ये तसा उल्लेख केलेला आहे असल्यास असल्यास आणि आवश्यक हा तुम्ही फरक समजून घ्या. तसेच सध्याचा पासपोर्ट आकाराचा फोटो आहे आणि हा जो अर्ज जो तुम्हाला भरायचा आहे तो अर्ज हा जो मुंबई हायकोर्टाचा त्यांचा अर्ज आहे, म्हणजे त्यांचा त्यांचा जो फॉर्मॅट आहे त्याच फॉर्मॅटमध्ये तुम्हाला भरून पाठवायचा आहे. या वेबसाईटला तुम्ही स डब्ल्यू डब्ल्यू डॉट sarkari Yojana G R dot com या वेबसाईटला तुम्ही भेट द्या. या या वेबसाईटमध्ये या अर्जाचा नमुना, परत या भरतीची जाहिरात, संपूर्ण माहिती ते तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच अर्ज पाठवण्याचा पत्ता जो आहे इथे तुम्ही पाहू शकता. अर्ज पाठ पाठवण्याचा जो पत्ता आहे तो मुंबईचा आहे. मुंबई प्रबंधक, मुंबई उच्च न्यायालय, अपील शाखा, मुंबई, पाचवा मजला, नवीन मंत्रालय इमारत, म्हणजे नवीन जे आता मंत्रालय आहे त्या मंत्रालयाच्या जवळपासच आहे आणि जी टी रुग्णालय आहे तिथे आहे. भरतीच्या अर्जाचा नमुना इथे दिलेला आहे बघा याच्यामध्ये की जो अर्जाचा नमुना आहे त्याच्यासाठी टेलिग्राम चॅनल वगैरे जॉईन करा. तसेच त्याच्यानंतर काय आहे, हा ही माहिती जी आहे ती आपले जे मित्रमंडळी वगैरे जे आहेत, ज्यांना जे लोक ज्यांना खूपसा अनुभव आहे किंवा ज्यांना जेवण करण्यास आवडतं तर अशा लोकांना नक्की फॉरवर्ड करा. तसेच ही ही माहिती जी आहे व्हॉट्सअप ग्रुप जेवढे असेल तेवढ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्की फॉरवर्ड करा. या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर फॉलो आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.